मित्रांनो, अवधात वासर आहेत आदतमध्ये. कामाला लावले का मामा?
उभ्या वखराला.
बर, पालत्या खोडा लावले आहेत बघा मित्रांनो पठाडाल. आदतमध्ये गोरे आहेत. काय सांगले मामा याची?
80,000.
80,000. कमी रमी होतील की काय?
होतील ना काही.
बर, 80,000 सांगली. बघून घ्या मित्रांनो क्वालिटी. लाल कंधारमध्ये जोड आहे. शेपूट गोंड्याला बघून घ्या. 80,000 सांगले. आदतमध्ये गोरे आहेत, पालत्या खोडाला लावलेले आहेत. नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. मामा नाव सांगा आपलं.
विक्रम बालाजी शिंदे.
Mobile number?
9018308514.
ठीक आहे. तुम्ही इच्छुक असाल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. पण एक नंबर क्वालिटीचा जोड आहे, कमी सोयीमध्ये. दादाला कसे आहे तो मामा एक गोरे?
आता लावलं
अवधात कामाला लावले का?
उघड्या वखरा लावले.
उबड्या वखराला का? बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये गोरे आहेत, उबड्या वखराला लावलेले आहेत. काय सांगले मामा याची?
ते सांगले 85.
85. कमी रमी होतील की?
होतील कमी.
बर, आदतमध्ये आहेत का?
हां, आदत.
अवधातमध्ये गोरे आहेत बघा आदतमध्ये. <clears throat> पालत्या खोड्या लावलेल्या आहेत पठाडाला. क्वालिटी बघून घ्या, फुल तयारीवरचा जोड आहे. कोणी इच्छुक असेल मामाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. मामा आपलं नाव सांगा.
गुरुबाजी आत्तमराव शेजुळे.
Mobile number? हा ठीक.
9881022906. ना मागली 55ला.
गावरांमध्ये गोरे आहेत बघा मित्रांनो. दादा हे दाताला कसे आहे तो?
आजच आहे तो.
आदत का? आम्हाला लावले का?
नाही लावले.
नाही का?
येते येतो वासर ते.
बर बर. काय सांगले याचे?
यायचे 65,000.
65,000 सांगले. बघा मित्रांनो क्वालिटी. एक पिवळ्या जांभळ्या कलरमध्ये जोड आहे हा. 65,000 सांगले, आदतमध्ये आहेत. अवधात गोरे आहेत, कामाला लावलेले नाहीत म्हणा आहेत. 65,000 सांगलेत. क्वालिटी बघून घ्या, एकसारखी हाईट खांदा वगैरे बघून घ्या. दादा आपलं नाव सांगा.
लीलाराम माधवराव गंगावळे.
Mobile number?
9373911367.
ठीक आहे. कमी रमी काय होतील की?
गाव वाकारी. हो, कमी रेट.
बर, क्वालिटी बघून घ्या मित्रांनो. 65,000 सांगलेत, कमी रमी होतील म्हणा आहेत. जाताल
दादाला 4 4 6 आहेत.
6-6 का कामाला?
आम्हाला लावून पक्की.
बर, काय सांगले याची?
याची 31 म्हणायला.
31 का? 31 सांगले. बघा मित्रांनो, एक शिक्का जोड आहे. शिंग खांदे बघून घ्या. गावरांमध्ये जोड आहे. 1,30,000 सांगलेत. क्वालिटी बघून घ्या, एकच नंबर क्वालिटी आहे. मागची साईड पण बघून घ्या.
एक शिक्का जोडा, एकसारखा हाईट वगैरे बघून घ्या. मागची साईड शेपूट गोंड्याला काळे आहेत. तर आपलं नाव सांगा ना एकदा.
अमोल बबनराव सूर्यवंशी.
Mobile number?
8830857858.
ठीक. कमी रमी होतील की काय याच्यात?
बैठकीला बसल्यावर होईल ना कमी.
बरं, तर बघा मित्रांनो, गावरांमध्ये जोड आहे. कामाची फुल खात्री आहे. कुणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. वसमत बैल बाजारात जोड आलेला आहे हा. कशात दाताल आले का? दाताल आले का?
दाताला आले तर.
कामाल?
कामाला नंबर एकचे आहेत, लावून घ्यायचे, काही अडचण नाही.
बर बर बघ.
इतके शांत की लहान लेकरांना सोडायचं, बायाने सोडायचं.
बर बर एकदम गरीब आहेत बघा मित्रांनो.
हो, एकदम गरीब आहेत.
शाहू दाताला आलेत. कामाला कोणती गॅरंटी शेतातली?
दाताला आले, फुल गॅरंटी. पुन्हा खावड इतके काही कोण.
काय सांगले भाऊ याचे? हां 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 काय सांगले?
हो, त्याची किंमत सांगायला 95,000.
95.
हो, कमी रमी होतील ना, काही अडचण नाही त्याची.
कमी रमी होतील की काही? बघा मित्रांनो, गावरानमध्ये जोड आहे.
गावरानमध्ये जोड आहे.
क्वालिटी बघून घ्या.
हो.
क्वालिटी बघा, गावरानमध्ये जोड आहे. कामाची फुल खात्री द्यायलेत. शेपूट गोंड्याला बघून घ्या. मागची साईड बघून घ्या. 95,000 सांगलेत, कमी रमी होतील. एकदम शाहू, मारण्या झुल्याण्याची पूर्ण गॅरंटी. नाव सांगा.
गोपीनाथ प्रकाश लोखंडे, राहणार पिंपळा लोखंडे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
मोबाईल? बरं, मोबाईल नंबर? मोबाईल नंबर सांगा की.
9545 152255.
हां, ठीक. गावरानमध्ये जोड आहे बघा मित्रांनो. कोणी इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता भाऊ. मध्ये गोऱ्यात बघा मित्रांनो. दाताला कसे आता मामा?
ते सहा दाते दाते आले.
सहा दात दाती आले. कामाल?
आम्हाला लावलेले बा.
बर, काय सांगले?
1-5.
1.5, 1,05,000 सांगली. बघून घ्या. लाल कलरमध्ये जोड आहे. सहा दातीमध्ये आहेत. शेपूट गोंड्याला बघून घ्या. मागची साईड. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मामाला. नाव नंबर देतो. एकदम शाहू आहेत, गरीब आहेत. मामा, आपलं नाव सांगा.
शेख निसार.
Mobile number?
8390 23 23 52 58.
8390 23 52 58. काय म्हणले याचे?
1-5.
1.5. कमी रमी होतील की?
होईल.
कमी रमी होईल बघा मित्रांनो. कुणी इच्छुक असेल तर मामूल कॉन्टॅक्ट करू शकता. शे कोणाच्या यायची काय सांगले?
येऊ आपले. त्याचे 60,000.
60,000. दाताला कशी आहे ती?
4-4 दात.
चार चार. कामाल?
कामाला गाडीला लावले.
गाडीला लावले का? 60,000 सांगले बघा मित्रांनो. चार चार दात आहेत. हे पण मामूचेच आहेत. कॉन्टॅक्ट करू शकत आवडल्यास.